आज देशातील सर्वात मोठ्या सागरी पुलाचं उद्घाटन होणार आहे. उद्यापासून हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी M T H L Shivdi Nhava Sheva सागरी पुलाचं उद्घाटन करणार आहेत. मोदी स्वतः या ब्रिजवरून प्रवास करून अनुभव घेणार आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट उदाहरण असलेल्या या पुलाबद्दल प्रचंड कुतूहल आहे. या सागरी सेतूमुळे मुंबई ते navimumbai हे दोन तासाचं अंतर अवघ्या वीस मिनिटांवर येणार आहे. दक्षिण मुंबईतील शिवडी येथून चालू होणारा हा ब्रिज रायगड तालुक्यातील उरण येथील न्हावाशेवा येथे संपणार आहे. बावीस किलोमीटर लांबीचा हा Mumbai Trans Harbour Sea Link आहे आणि महत्त्वाची बाब अशी की या मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर प्रवाशांची टोलच्या रांगेपासून सुटका होणार आहे. पाहुयात शिवडी न्हावाशेवा पुलावर कसं होणार hi tech O R T toll collection. Shivdi Nhava Sheva सागरी पुलावर टोलिंगची अत्याधुनिक पद्धत असणार आहे. अत्यंत हायटेक पद्धतीने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांकडून टोल कलेक्शन होईल. या ब्रिजवर ओ आर टी म्हणजेच ओपन रोड टोलिंग असणार आहे. ओ आर टी टोलिंगमध्ये वाहनांना टोल भरण्यासाठी रांगेत उभं राहावं लागत नाही किंवा टोल भरण्यासाठी वाटेत कुठलाही अडथळा उभारला जात नाही. हायवेला तुम्ही ज्या वेगाने गाडी चालवताय तोच वेग कायम ठेवता येतो. ओ आर टी टोलिंगमध्ये कुठेही स्पीड कमी करण्याची आवश्यकता भासत नाही. या ब्रिजमुळे फक्त अंतरच कमी होणार नाही तर बरंच काही बदलणार आहे. दोन मोठी शहरं जवळ आल्यामुळे हा ब्रिज अन्य दृष्टीने सुद्धा गेम चेंजर ठरणार आहे.